अक्रोचकरांच्या वतीनं ताईंचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहे आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी ताईंचं स्वागत करायचं आहे सगळ्या बहिणी माझा आशीर्वाद दिला माझा सत्कार केला आशीर्वाद दिला आणि दाखवून देऊया की जेव्हा अकलूज आणि सोलापूर एकत्र येत तेव्हा काय होऊ शकत हे जुने दिवस बरं करण्याची गरज आहे आपली आपली संस्कृती जपून घेऊया आपण त्या बाबीला जायचं नाही वैचारिक तत्वावर ही लढाई लढायची आणि विजय आपलाच आहे हे निश्चित आहे धन्यवाद